हॅलो ताईंनो, हे बघा, हे आहे बोर्ड. हे बोर्डावरती आपले हे लहान मुलं असतात ते अशी ह्या प्रकारचं असं लिहितात लिहितात त्यामुळे ते आपल्याला काही काढू शकत नाही आपण, कारण ते मार्कर ह्या प्रकारचे असतात. हे बघा, हे असं हे प्रकार, हे असं मार्कर, हे अशा खुणा अशी लहान मुलं असं काय पण घरात करतात, हे असं ह्या प्रकारचं. मग आपण हे पुसू शकत नाही, कोणतं पण असू दे मार्कर, कोणत्या प्रकारचं पण असू दे,
का पुसू नाही शकत?
हे पुसू का शकत नाही, कारण हे परमानंट असतात, त्याच्यामुळे हे पुसू शकत नाही. हे पुसण्यासाठी एक मॅजिक म्हणजे एक अशी एक वस्तू आहे की ते म्हणजे सगळ्यांकडं उपलब्ध असलेलं, सगळ्याकडे उपलब्ध असतं, तो घरोघर सगळेच वापरतात, ते म्हणजे सेंट. हा सेंट असा आहे,
पहिले तुम्ही नॉर्मल पुसून दाखवा.
हे बघा, हे नॉर्मल आता हे किती पुसलं तरी हे पुसत नाही. हे बघा, किती किती प्रयत्न करा, हे पुसत नाही. हे
ते दुसरा मार्कर आहे.
हे किती पुसलं तरी हे पुसत नाही. हे बघा, हे असं पुसत नाही. आणि तुमच्याकडे एक मॅजिकच म्हणजे हे बघा सेंट, कोणचा पण सेंट असू दे, हे बघा, हे सेंट घ्यायचं आणि ह्याच्यावरती हे असं ह्या प्रकारचं हे बघा, हे असं मारायचं. हे असं मारल्याच्या नंतर हे असं कपडा घेऊन हे बघा जादू, हे बघा पुसलं, हे पूर्ण प्रकारचं असं पुसून जातं. हे बघा, हे बघा पुसलं, हे बघा असं पूर्ण हे सेंट आपण टाकून हे असं या प्रकारचं सेंट वापरायचं आणि हे पुसायचं. हे बघा मॅजिक सेंट म्हणजे तुम्ही कसं डेट गेलेलं वापरू शकता, कोणचं पण वापरू शकता. हे रे आपल्या घरामध्ये असतंच. हे बघा, हे बघा जादू, हे बघा, हे व्हाईट बोर्ड पूर्ण हे झाला. हे बघा, हे बघा ह्या प्रकार हे असं पूर्ण म्हणजे ह्या सेंटनी हे होऊ शकतं.
राहू दे, ते नको पुसू.
हे तुम्हाला म्हणजे आपल्या घरात सगळ्याकडेच उपलब्ध असतं, त्याच्यामुळे ह्या व्हाईट बोर्ड मुलं असं काय पण त्याच्यावर लिहू शकतात, किती पण लिहा काय पण करा. त्यामुळे हे सेंट वापरायचं आणि ते आपण मुलांना ए बी सी डी वगैरे सगळं कोणचे शब्द वगैरे काय पण आपण डबल डबल त्यांना लिहून ह्याच्यावर हे करू शकतो. आणि हे असे काय काय मार्कर असे निघतात की त्याच्यावर ते परमनंट आपल्याला निघतच नाही, त्यामुळे ही ट्रिक वापरली आहे. तुम्हाला जर ही ट्रिक बघायचीच असेल तर तुम्ही ट्राय करून बघू शकता. चॅनलला लाईक करा, शेअर करा.